अतिसार नियंत्रण पंधरवाडा दिनांक 6 जून ते 21 जून 2024 या कालावधीत राबविण्यात येणार असून भंडारा जिल्ह्यातील 84 हजाराहून अधिक बालकांची अतिसार तपासणी होणार आहे. देशात 5 वर्षापर्यंतच्या बालकांच्या मृत्यूमागे अतिसार हे प्रमुख कारण असून 5 ते 7% बालके अतिसारामुळे दगावतात आणि यात बालमृत्यूचे प्रमाण उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात जास्त असते. अतिसारामुळे होणारे बालमृत्यू शून्य करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून राज्यामध्ये दिनांक 6 जून ते 21 जून या कालावधीत विशेष अतिसार नियंत्रण पंधरवाडा राबविण्यात येतो. भंडारा जिल्ह्यात 2023मध्ये एकूण 2363 बालकांना आणि प्रौढांना अतिसाराची लागण झाली आणि त्यामध्ये एकही मृत्यूची नोंद नाही. यावर्षी भंडारा जिल्ह्यातील 84,811 बालकांना आशा कार्यकर्ता मार्फत मोहीम काळात घरोघरी भेट देऊन बालकांची अतिसारासाठी तपासणी करणे आणि अतिसार झालेला असल्यास जलसंजीवनी बनविण्याचे प्रात्यक्षिक दाखविणे, जलसंजीवनी आणि झिंक टॅबलेटचा पुरवठा करण्याचे उद्दिष्ट असल्याचे भंडारा जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या वतीने दिनांक 3 जून 2024 रोज सोमवारला दुपारी 4 वाजता कळविण्यात आले आहे.